मांगल्य आणि अध्यात्माची जोड घालून माणसामधील विवेक जागा करणारी प्रार्थना. हरे राम हरे राम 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 हरे हरे. उपस्थितांना विनंती की त्यांनी प्रार्थनेसाठी हात जोडावे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. रामकृष्ण रहीम ख्रिस्त बुद्ध जरतुष्ट, महावीर मानव संत मानव्याचे दीपस्तंभ, दीन दीन होऊन त्यांचे वंदुया चरण. सत्यशील प्रामाणिकता त्याग पिळवणुकीस आळा, मानव्याचे अधिष्ठान ईश तत्वदर्शन, यांचे ज्ञान नि विज्ञान हाच सुसंस्कार, विवेकाच्या आनंदाचा लाभ शिक्षणात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अग्ने नय सुपथाराये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान्, योऽध्यस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठां ते नमः उक्तिं विधेम. ॐ शांती शांती शांती.
मनपूर्वक धन्यवाद. या अत्यंत प्रसन्न सुरुवातीनंतर मी सांस्कृतिक विभाग प्रमुख, वरिष्ठ विभाग, आदरणीय डॉक्टर सौ UR Patil madam यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय सर्वांना करून.